नमस्कार. पावसाळा आणि थंडी म्हणजे तापाचा सीझन. अनेकांना या काळामध्ये विशेषतः लहान मुलांना सर्दी, खोकला, ताप हे अगदी नेहमीचं दुखणं. खरं तर ताप म्हणजे आजार नाही. ताप म्हणजे शरीरामध्ये जंतू संसर्ग झाला असताना त्यासाठी लढण्याची शरीराने सुरू केलेली प्रक्रिया. शरीराचं तापमान वाढल्यामुळे जंतूंना मारण्याची क्रिया जी शरीरात सुरू होते त्यालाच आपण ताप असं म्हणतो. त्यामुळे तापावरती काय उपाय करायचा यापेक्षा जंतू संसर्गावरती काय उपाय करायचा हे डॉक्टर ठरवतात आणि आवश्यक असल्यास अँटीबायोटिक्स देतात. पण ताप आला असताना काय खायचं, काय खाणं टाळायचं याबद्दल अनेक गैरसमज दिसून येतात. तर या व्हिडिओमधनं आपण बघू तापामधला आहार कसा ठेवायचा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ताप आला असताना तोंडाची चव अगदी निघून जाते, भूक सुद्धा लागत नाही. मग या वेळेला काय करायचं? तापामुळे शरीराचं तापमान वाढलं असताना कॅलरीज तर खूप खर्च होतात, पुरेसं अन्न घेतलं नाही तर पुरेशी ऊर्जा मिळत नाही, त्यामुळे अगदी थकवा जाणवू शकतो. त्यामुळे आहार तर घ्यायला हवा, पण काय घ्यायचा? मग अशा वेळेस पचायला हलकं, अगदी सोपं पचायला असं अन्न आहारात घेतलं पाहिजे. म्हणजे मऊ भात, मुगाची खिचडी किंवा नाचणीची पेज, तांदळाची पेज, लहान सहान पिठांपासून बनवलेली धिरडी, हे जे पचायला सोपे पदार्थ आहेत असे मऊ पदार्थ आहारात घ्यायला हवेत. पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे द्रव पदार्थ आहारातले वाढवायला पाहिजेत. यासाठी आहारामध्ये नारळ पाणी, ताक, ताजं न आंबट असलेलं ताक, कोकमचं सरबत, लिंबाचं सरबत, वेगवेगळे सूप्स, सब्जा आणि तुळशीचं बी घातलेलं पाणी, ह्या सगळ्या गोष्टी अतिशय चांगल्या आहेत. त्यामुळे द्रव पदार्थांचं प्रमाण वाढवायचं, पाण्याचं प्रमाण वाढवायचं, शक्यतो पाणी उकळून प्यायचं. द्रव पदार्थ वाढवल्यामुळे तापामध्ये जो घाम येतो त्या, त्या वाटे शरीरातलं पाणी जे बाहेर पडतं ते सगळं भरून निघायला मदत होते. पुढची महत्त्वाची गोष्ट आहारातली प्रथिनं वाढवायची, कारण प्रथिनं वाढवल्याने शरीराची प्रतिकारशक्ती वाढायला मदत होते आणि तापाशी आपण लढू शकतो. तर प्रथिनं वाढवण्यासाठी आहारामध्ये अंडी, उकडलेली अंडी किंवा ऑमलेट ह्याचा समावेश करायला हवा, दूध भरपूर घ्यायला हवं. तर तापामध्ये ह्या दोन तीन गोष्टी लक्षात ठेवल्या की ब-, लवकर बरं व्हायला मदत होते. त्यानंतर तापात कुठलंही बाहेरचं उघड्यावरचं अन्न अजिबात खायचं नाही. शिळे पदार्थ विशेषतः खाणं पूर्णपणे टाळायचं, ताजं अन्न घ्यायचं, कारण तापामध्ये प्रतिकारशक्ती जशी कमी होते तशी पचनशक्ती सुद्धा कमी होते. त्यामुळे पचायला अगदी हलका आणि ताजा आहार घ्यायचा. यानंतर तापामध्ये महत्त्वाची लक्षात ठेवायसारखी गोष्ट म्हणजे विश्रांती पुरेशी हवी. विश्रांती पुरेशी घेतली, आहाराची योग्य काळजी घेतली तर तापातून बाहेर पडायला नक्कीच मदत होईल. धन्यवाद.